लहान असो किंवा मोठे, सर्वांनाच आंबा किंवा आमरस खाण्यासाठी प्रचंड आवडतो. त्यात उन्हाळ्यामध्ये मस्त असा थंडगार आमरस मिळणं म्हणजे खरंच सुख आहे. आज आपण इथे अगदी कमी वेळेत झटपट आणि दाटसर असा पारंपरिक चवीचा आमरस बनवणार आहे. जशी आपली आई किंवा आजी बनवायची ना, तीच चव तुम्हाला या आमरसापासून भेटेल. त्यात आमरस काळा पडू नये किंवा अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत तसाच राहण्यासाठी वापरा एक खास पद्धत. तर हा थंडगार आमरस असाच सुद्धा पिऊ शकतात किंवा पुरीसोबत खा, चपातीसोबत खा, नाहीतर पुरणपोळी आणि आमरस हे तर अप्रतिम चवीला लागतं. तुम्हाला आमरस कशासोबत खायला आवडतं हे मला नक्की सांगा. चला मग सुरुवात करूया आमरस बनवायला. नमस्कार मंडळी, माऊलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी 6 केशर आंबा घेतला आहे आणि जवळजवळ 1 तासभर आंबा असा पाण्यात ठेवलात की त्यामध्ये असलेली उष्णता आणि चीक हे निघून जातं. इथे मी केशर आंबा घेतला आहे, तुम्ही इतर कोणताही आंबा घेतला तरी चालेल, फक्त आंबा छान पिकलेला पिवळसर रंगाचा घ्यायचा. आता हा पाण्यात ठेवलेला आंबा आपण पुसून घेऊ. तर सुती कपड्याने आंबा व्यवस्थित पुसून घ्यायचा. सर्व आंबे स्वच्छ पुसून झाले की पुढे काय करायचं, हा असा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि आंबा कापून घ्यायचा. आता चाकूने याचे असे बारीक बारीक काप केलेत की संपूर्ण गर हा वेगळा होतो, अजिबात सालीला गर राहत नाही. तर आपण अगदी एकसारखा दाटसर आमरस मिक्सरच्या भांड्यात बारीक करणार आहे. आता हा गर असा चमच्याने काढून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा गर सालीपासून वेगळा झाला आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे जराही चाकूचा वापर न करता एखादा असा खोलगट चमच्याने तुम्ही हा गर अगदी पटकन काढू शकतात. तर पहा किती पटकन असा गर सालीपासून वेगळा झाला आहे. अशा पद्धतीने आंब्याचा गर काढला की सालीला जराही गर शिल्लक राहत नाही आणि अशा प्रकारे चमच्याने गर काढण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर मिक्सरचा वापर करायचा नसेल तर पुरणाची जी जाळी असते ना, त्यावर सुद्धा हा गर तुम्ही सोप्या पद्धतीने आणि पटकन असा काढू शकतात. आंब्यावरची साल काढून घ्यायची आणि आंबा जाळीवर घासून घेतला की छान असा गर निघतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिक्सर किंवा पुरणाची जाळी घेतली तरी हा जो आंब्याचा गर आहे हा छान असा स्मूथ तयार होतो. तर इथे मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला मी 3 आंब्याचा गर काढून घेतला आहे. हा गर फिरवून घेतला की शिल्लक राहिलेल्या आंब्याचा गर फिरवून घेऊ. आता यामध्ये घालणार आहे साखर. तर आंबा किती गोड किंवा थोडाफार जर आंबट असेल त्या प्रमाणात साखर घालायची. तर इथे मी सुरुवातीला 4 मोठे चमचे साखर घालून घेत आहे. आता मिक्सरच्या भांड्यात हा गर फिरवून घेणार आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त पल्स मोडवर 10 ते 15 सेकंडसाठी आपण फिरवून घ्यायचं, जास्त वेळ फिरवत बसायचं नाही.
आपण आंब्याच्या बारीक फोडी केल्यामुळे 10 ते 15 सेकंडमध्ये छान असा आंबा बारीक होतो. तर आपला आमरस जराही काळा पडणार नाही त्यासाठी यामध्ये घालणार आहे बर्फाचे काही तुकडे. बर्फ घातल्याने आपलं हे जे भांडं आहे अगदी थंड राहतं आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा यामध्ये आंबा बारीक करून घेणार ना तेव्हा त्याचा रंग अजिबात बदलणार नाही. तुम्हाला पुदिना किंवा कोथिंबीर याची चटणी करायची असेल तेव्हा त्यामध्ये बर्फ घालून वाटून घ्या आणि मग बघा चटणीचा रंग जशाचा तसाच राहील. ही खूप खास पद्धत आहे. आता बर्फ घातला की झाकण लावून फक्त पल्स मोडवर फिरवून घेऊ. तर 10 ते 15 सेकंड फिरवून घेतल्यावर इथे पाहू शकतात आंब्याचा गर एकसारखा तयार झाला आहे. याचा रंग पहा, जराही बदलला नाही आणि हे भांडं पहा, बर्फ घातल्यामुळे अगदी थंड झालं आहे. त्यामुळे बर्फ घातल्याने तुम्ही आंब्याचं गर मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलात तरी खात्रीने सांगते त्याचा रंग जराही बदलणार नाही. तर इथे पातेल्यात हा आंब्याचा बारीक केलेला गर काढून घेऊ. बघा किती छान एकसारखा बारीक झाला आहे आणि दाटसर वाटत आहे आणि याचा रंग पहा छान वाटत आहे ना. बरेच लोक आमरसमध्ये दूध घालतात, पण आमच्याकडे तरी दूध न घालताच आमरस बनवतात, कारण दूध घातल्याने त्याची चव थोडीशी तरी बदलते. त्यामुळे अगदी ओरिजिनल चवीचा आमरस खायचा असेल तर त्यात दुधाचा वापर करू नका. आता इथे मी उरलेल्या 3 आंब्याचा गर काढून घेतला आहे. यामध्ये साखर घालून घेऊ. तर इथे मी 4 मोठे चमचे साखर घालत आहे. एखादा आंबा जर थोडासा तरी आंबट असला तरी साखरेचं प्रमाण हे वाढलं जातं, त्यामुळे गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा यामध्ये बर्फ घालून घेऊ आणि पल्स मोडवर फिरवून घेऊ. तर हे पहा, जराही रंग न बदलता छान असा आंब्याचा गर बारीक झाला आहे. त्यामुळे बर्फ नक्की घाला म्हणजे आमरसचा रंग तसाच राहील. तर हा सुद्धा बारीक केलेला गर पातेल्यामध्ये काढून घेऊ. छान असा घट्ट दाटसर आपला आमरस बनला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात उरलेला गर काढून घेताना यामध्ये मी पाणी घालणार आहे, पण पाणीसुद्धा थंड घालायचं. तर पाणी घालून सर्व गर काढून घेऊ. वाटत आहे ना छान असा आपला आमरस. बघा किती घट्ट असा हा आमरस बनला आहे. तर इथे आपण पारंपरिक चव देणार आहे, त्यासाठी यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा सुंठ पूड. यामुळे खरंच सांगते आमरसची चव खूपच छान लागते. आमच्याकडे तरी असाच आमरस सर्वांना आवडतो, कारण सुंठ आणि वेलची पूडमुळे याची चव फारच छान लागते. यामध्ये तुम्ही केशर किंवा दूध घालून आमरस बनवलात तर त्याची चव ही ओरिजिनल आमरसप्रमाणे लागत नाही. आता तुम्हाला आमरस किती घट्ट किंवा पातळ हवंय त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये थंड पाणी वाढवू शकतात. मी इथे मिक्सरच्या भांड्याचा वापर केला आहे, नाहीतर आंबा हा पिळून सुद्धा त्याचा रस काढला जातो आणि तसा गुठळ्या असलेला आमरस सुद्धा बऱ्याच लोकांना आवडतो. आमच्याकडे सुद्धा अधूनमधून तसा आमरस बनला जातो आणि मग त्यामध्ये साखर, वेलची पूड, सुंठ पूड घातली की अगदी पारंपरिक पद्धतीचा आपला आमरस तयार होतो.
पण मंडळी, मिक्सरच्या भांड्यात तुम्ही आंब्याचा गर आणि बर्फ घालून बारीक केला तरीही आमरस चवीला तसाच लागतो. मात्र यामध्ये आवर्जून वेलची पूड आणि सुंठ पावडर घाला. हीच तर आहे आपल्या आमरसची खरी चव. तर इथे आपला आमरस तयार आहे. आता याला थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि मस्त थंडगार आमरसचा आस्वाद घ्या. या पद्धतीने आमरस नक्की करून पहा. अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत राहिले ना तरी त्याचा रंग जराही बदलणार नाही, जसा आहे तसाच राहील. तर हा आमरस तुम्ही पुरीसोबत खा, चपातीसोबत खा, नुसताच खाल्लात तरी चालेल आणि हो, पुरणपोळीसोबत तर आमरस खूपच छान लागतो. तर आजची ही आमरस बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊली's किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.